कडक उन्हाळ्याचा सर्वात मोठा दुष्परिणाम म्हणजे डिहायड्रेशन. शरीरात पाणी कमी झालं की लगेच थकवा येतो, त्वचा कोरडी पडते आणि डोकं दुखायला लागतं. तर आज आपण डिहायड्रेशन टाळण्यासाठी तुम्ही घरच्या घरीच काही सोपे आणि हेल्दी ड्रिंक्स तयार कसे करू शकता. हे नैसर्गिक ड्रिंक्स तुमच्या शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करतात आणि आवश्यक इलेक्ट्रोलाइट्सही पुरवतात. So let's start. Number 1, लिंबू पाणी. हायड्रेशनचं सोपं आणि बेस्ट सोल्युशन. कधी कधी आपण तहान लागली की थेट कोल्ड ड्रिंक्स, सोडा किंवा पॅकेज ज्यूस घेतो, पण हे ड्रिंक्स शरीराला हायड्रेट करण्याऐवजी अजूनच डिहायड्रेशन वाढवतात. त्यापेक्षा लिंबू पाणी हा बेस्ट उपाय आहे. लिंबू पाणी केवळ पाणी कमी होण्यापासूनच वाचवत नाही, तर शरीराला डिटॉक्स करून फ्रेश सुद्धा ठेवतं. लिंबातील व्हिटॅमिन सी त्वचेसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी खूप फायदेशीर ठरतं. नंबर 2, बेल सरबत, ज्याला उन्हाळ्यातलं नॅचरल थंडगार टॉनिक मानलं जातं. आपल्या आजी आजोबांच्या काळापासूनच बेल सरबत हा गरमीचा प्रभाव कमी करणारा एक आयुर्वेदिक उपाय म्हणून प्रसिद्ध आहे. बेल सरबत नैसर्गिक थंडावा देऊन शरीराला हायड्रेट ठेवतं आणि उष्णतेच्या दुष्परिणामांपासून बचाव करतं. तर हे बेल सरबत बनवायचं कसं? तुम्हाला इथे इमेजमध्ये दिसत असेल, हे बेलफळ तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळेल. तर बेलफळ फोडून गर चमच्यानं काढा, गरात एक ग्लास पाणी घालून मॅश करा. मिश्रण गाळून घ्या आणि त्यात गूळ किंवा मध घालून चांगलं ढवळा. शेवटी चिमूटभर जिरेपूड घाला आणि तुमचं बेल सरबत तयार आहे. तर आजीच्या बटव्यातलं हे खास सरबत उन्हामुळे होणाऱ्या अशक्तपणावर रामबाण उपाय आहे. नेक्स्ट म्हणजे काकडी पुदिनाचं फ्रेश ड्रिंक. उन्हाळ्यात काकडी खाणं कायमच फायदेशीर असतं. अनेकदा आपण काकडी नुसती कापून किंवा कधी काकडीची कोशिंबीर करून खातो. याऐवजी हे ड्रिंक तुम्ही ट्राय करून बघा. यासाठी तुम्ही काकडीचे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये टाका. त्यामध्ये आल्याचा छोटासा तुकडा, लिंबाचा रस आणि पुदिन्याची पानं आणि थंड पाणी घालून ब्लेंड करा. हे मिश्रण गाळून घ्या. त्यात मध आणि चवीनुसार चिमूटभर मीठ आणि जिरेपूड टाका आणि तुमचं हायड्रेटिंग ड्रिंक रेडी आहे. काकडीमध्ये 95% पाणी असतं, जे शरीरातलं हायड्रेशन टिकवून ठेवतं, उन्हाळ्यातील थकवा आणि कमजोरी दूर करतं. सो हे ड्रिंक सुद्धा तुम्ही उन्हाळ्यात ट्राय करू शकता. नेक्स्ट म्हणजे नारळ पाणी. नारळ पाणी नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्सने समृद्ध असलेलं नारळ पाणी डिहायड्रेशनसाठी सर्वोत्तम आणि ताजेतवानं पेय आहे. नारळाच्या पाण्यात पोटॅशियम, सोडियम आणि मॅग्नेशियम सारखे महत्त्वाचे इलेक्ट्रोलाइट्स असतात. हे शरीरातील द्रवसंतुलन नियंत्रित करण्यास मदत करतात, ज्यामुळे ज्यांना खूप घाम येतो त्यांच्यासाठी नारळ पाणी हे बेस्ट सोल्युशन आहे, ज्यात कमी कॅलरीज आणि हायड्रेशन जास्त असतं, ज्यामुळे उन्हाळ्यात ताजेतवानं राहण्यासाठी हे एक उत्तम पर्याय बनतं. नेक्स्ट, उन्हाळ्यातील एक सुपर फूड म्हणजे चिया सीड्स वॉटर. वाढत्या उन्हाळ्यात चिया सीड्स वॉटर हे शरीरातील एक नैसर्गिक आणि आरोग्यदायी ड्रिंक ठरू शकतं. चिया सीड्समध्ये ओमेगा 3, फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स असतात, जे उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवतात आणि उष्णतेपासून संरक्षण करतात.
त्यासाठी एक ग्लास पाण्यात 1 चमचा चिया सीड्स घाला. चिया सीड्सना पाण्यात 10 ते 15 मिनिटं भिजू द्या. मग ते चांगलं ढवळून घ्या. हवं असल्यास त्यात लिंबाचा रस किंवा मध मिसळा आणि दररोज सकाळी रिकाम्या पोटी किंवा दिवसभर हायड्रेट राहण्यासाठी दिवसातून 2 वेळा हे ड्रिंक्स घ्या. हायड्रेट राहणं हे फक्त उन्हाळ्यासाठीच नाही तर रोजच्या दिवसासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी महागडे एनर्जी ड्रिंक्स न पिता घरच्या घरी सहज बनवता येणाऱ्या या हेल्दी ड्रिंक्सचा तुम्ही वापर करा आणि अशाच हेल्थ रिलेटेड माहितीसाठी लोकमत सखीला नक्की फॉलो करा.